नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र दीपशिखाला माफी मागायला लावते, तर मात्र दीपशिखा माफी मागत नाही आणि तिथनं रागानेच निघून जाते. त्यानंतर अबोली नीता आणि राघूला म्हणते, तुम्हाला दोघींना लाजा पण वाटत नाही का? जरा तरी लाज ठेवा. आपल्या भावाबद्दल कोणी असं बोलतं का? अशी मस्करी करते का? बघा जरा तुमच्या आईची अवस्था काय झाली आहे. तेवढ्यात तिथे क्रिश येतो आणि क्रिश सांगतो की माझा आत्ताच बोलणं झालं आहे, अंकुश सर एकदम ठीक आहे, उलट त्यांनीच दोन आतंकवाद्यांना मारलं आहे. आणि हे ऐकून मात्र तिथल्या सगळ्यांना खूपच बरं वाटतं. तेव्हा अबोली म्हणते, हो क्रिश, माझं बोलणं झालं इतक्यातच अर्जुन सरांसोबत. दुसरीकडे मात्र आता नीता म्हणू लागते की या अबोलीला असं वाटतं आहे तिने खूप छान केलं आहे, पण तिने दीपशिखाच्या नागिन आहे ती, तिच्या शेपटीवर पाय दिला आहे, ती शांत बसणार नाही. दुसऱ्या दिवशी चाळीमध्ये मात्र अबोलीच्या नावाचे पोस्टर असतात आणि इकडे मात्र दीपशिखा चावी घेण्यासाठी खाली वाकलेल्या क्रिशच्या हातावर पाय देते आणि हे मात्र बघून अबोलीचा संताप होतो आणि त्या दीपशिखाला अबोली जोरातच धक्का मारते. त्यामुळे ती अजूनच चिडते आणि इथे घडलेला प्रकार रेकॉर्ड करा असं ती हवालदारांना सांगू लागते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र चार जण चाळीतून गायब झालेले असतात आणि आता त्यांच्या जीवाला धोका असतो. त्यामुळे शिवांगीला मनवा लवकरात लवकर चाळीत ये असं सांगते. त्यानंतर राणे काकाही नसतात, अजून एक मुलगा नसतो आणि असे टोटल चार जण चाळीतून गायब झालेले असतात. त्यामुळे आता दीपशिखा म्हणते, काय झालं आता, अजून किती जण परत आले आहे, त्यांच्या जीवाला धोका आहे, कुठे आहे ती शिवांगी अबोली? आणि असं म्हणून ती आता अबोलीलाच जाब विचारते आणि अबोली मात्र शिवांगीसाठी खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.